पंधराशे रुपये तीन दिना. तर म्हणतो भाऊ जे म्हणजे काय आहे हालचाल तू इथं सांगतो नाही तर नाही मला नाही सांगते हो. नंतर नाही रे म्हणा काय केलंस पण तू मग अर्ध्या रात्री बघा म्हणे अर्ध्या रात्री उभा म्हणून जातो काय ना म्हणे
मी होते ना मग. मी आहे ना.
तू काय चालची
का बरं चालू नाही?
तू नाव काय आहे वावर घर खायची घर वावर काय पाहिजे.
वावर पाहिजे का? अच्छा अच्छा. माझ्या नवरा माझ्या नावावर नवरा आहे ना.
नवरा काय नवरा
मी माझा तुमचा आधार कार्ड दाखवलं की माझ्या नावावर नवरा आहे म्हणेल.
दोन हजार रुपये पुन्हा पुन्हा करतो.
डेटा कोटा नव्वद टक्के संपला. एस एम एस आला.
नव्वद टक्के संपलं आता बाकी
हम्म. हम्म. आमचा बंदच होतो.
टेन्शन नाही माझ्या दुसरं.
हम्म.
राणी राणी
<laughs>
असं
तुमच्या संग एक तरी व्हिडिओ कव्हर करावं लागतं. पाच सबस्क्रायबर वाढले तुमच्या संग व्हिडिओ टाकल्यानं.
काय
पाच पाच सबस्क्रायबर वाढले तुमच्या संग व्हिडिओ टाकल्यानं. रोज रोज तरी टाकावं लागतं खरं.
जख मारायला.
नमस्ते दादा, नमस्ते, कशा आहात?
तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल thank you. बोला, काय चाललं? आज दाजीचा व्हिडिओ टाकलाय बरं का. हॅलो हॅलो, नमस्कार. काय झालं ताई? काय नाही, दाजीचा व्हिडिओ टाकला होता तर मी दाजीला सांगत होते माझे पाच सदस्य झाले, मी तुमच्यासोबत एक दररोज व्हिडिओ टाकेल. तर दाजी म्हणतात मला युट्यूबला यायचं नाही, शांत बस, असं सांगत होते. हा, हॅलो, इंग्लिश मध्ये कमेंट आलेली दादा, त्यांचं नाव काय सांगा. ओ दादा, इंग्लिश मध्ये कमेंट पा, तुमचं नाव आहे हॅलो पाठवलेलं, मला इंग्लिश वाचता येईल, मी तुमचं नाव घेऊ शकणार नाही, बोला मराठीमध्ये. राम राम भाऊ बोला. राम भाऊ हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल thank you. बोला, कुठून आहात तुम्ही? हॅलो रामा भाऊ, राम भाऊ हॅलो. बोला दादा, काय चाललं? जेवण झालं का? तुमचा आवाज बरोबर नाही येत ताई. काय झालंय म्हणा, मोबाईलला झालंय की रेंजला झालंय काय माहिती, आवाज येत नाही माझा, कोणी असं सांगतो. हो ताई, जेवण झालं, जेवण झालं, ठीक आहे. आवाजाला मोबाईलला काय प्रॉब्लेम आहे की रेंजला काय प्रॉब्लेम आहे की काय समजत नाही. नाही, आमचं बाकी आहे जेवण, आताच दाजी आले दुकानावरून. दाजीचा व्हिडिओ टाकलाय हा, बघा.
बघा. नका रे भाऊ, मला उद्या म्हणा रे आंध्रामध्ये बघा ते.
रेंज कमी नाही, नेट कमी आहे वाटतं. नेट संपलेल्याचा मॅसेज आलेला आहे, ते नेट कमी आहे वाटतं. दाजीचं वायफाय जोडून घेईल आता थोड्या वेळात. हा, नक्की बघा. दाजीच्या व्हिडिओला लोकांनी खूप पसंत केले, पाच सबस्क्रायबर वाढून गेले माझे. हो दादा, लाईट पण गेली माझी. दाजी राम राम, दाजी राम राम. आता कसं करतील, लाईट गेली. आमच्या घरात अंधार अंधार झाला. व्हॉइस लावते. हा, दाजी आता काय दिसणार नाही, दिसणार नाही आता लाईट आल्यावर दिसतील. दाजीला पण दिसत नाही, दाजीला पण दिसत नाही आता लाईट आल्या बिगर. बोला, बाकी काय चाललं? दोन तीन दिवस झाले लाईव्हच घेत नाही. रेंजला प्रॉब्लेम येतो की काय होतो की काय माहिती. लाईव्ह बंदच आहे दोन तीन दिवस झालं. स्वयंपाक झाला? हो दादा, स्वयंपाक झाला, स्वयंपाक झाला. हा. दाजीला दात बसवला आज, दाढ. धुळ्याला गेलो होतो, धुळ्याला. मग तिकडून आल्या आल्या स्वयंपाक बनवला. बटाट्याची भाजी, चपाती आणि मसाले भात. हा, अगोदर दा दाजीच्या दाढमध्ये चांदी भरली होती अगोदर. मग जेवण करताना दाजीने ती चांदी संपूर्ण खाऊन घेतली, थोडी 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 थोडी. मग संपूर्ण खाऊन घेतली, मग चांदी संपून गेली. मग आता अन्न त्याच्यामध्ये बसू लागला. मग अजून दुसरा कॅप बसून आणला आज. आता ते तर खायला गेलं तर बरं आहे, <laughs> काय सांगणार. हा, तुम्हाला बोलते ते भाऊ, बोला. ते पुण्याचे भाऊ. दाजी पैसे मोजायला दादा बोलणार. पैसे मोजायला बोलणार वाटाले पैशाच्या पुढं. हा, गोड लागले तेव्हा खाऊन टाकली ना मग. कॅब बसवला मग आज. तुमचं जेवण झालं का दादा? नाही, सकाळी लवकर आम्ही गेल्या होत्या धुळ्याला दाजीच्या दवाखान्यामध्ये. दाजीच्या दवाखान्यात नाही, दाजीच्या दातासाठी दवाखान्यामध्ये.
मग दवाखान्यात लवकर गेल्या होत्या, मला वेळ भेटला नाही आज दिवसभर. आज उद्या जायचं भेंडी तोडायला. आता प्रत्येक दिवशी ना संध्याकाळीच घेणार, दिवसभर नाही घेणार आणि ते बी नऊच्या नंतर घेणार. कारण तर ना उगं काय बी दाजी नसले ना घरी, उगं लोक लाईव्हवर काय बी बोलून चालेल. मग दाजी माझ्या समोर असले ना कोणी काही बोलणार नाही. त्यासाठी मी विचार केला असं की जेव्हा दाजी घरी येतील ना तेव्हाच मी लाईव्ह घेईल, म्हणजे कोणाची बोलायची हिंमत होणार नाही काही. आगाऊ बोललेलं मला पण सहन होत नाही आणि दाजीला पण सहन होत नाही.
तिकडे सर्व सर्व फेकावून.
अच्छा, काय खाल्लं? जेवण झालं? काय खाल्लं? आवाज येतोय का दादा बरोबर आता? नाही घेतच नाही. हाय भैया, बोलो.